अ, राम राम मंडळी, मी तुमचा मित्र विशाल. आज अ, खरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. खरबूज, टरबूज किंवा शेतकरी मित्रांनो यांसारखे जे फळवर्गीय पिकं असतात तर याच्यामध्ये सगळ्यात मोठी एक शेतकरी मित्र चूक करतात. मित्रांनो, हा तुम्ही प्लॉट पाहू शकता, बऱ्यापैकी याच्यावरती शीट सुद्धा इथं टाकलेली होती आपल्या शेतकऱ्यांनी, परंतु जे फळं आहेत तर ते मी सुद्धा इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर ते काही फळं आपल्याला खराब झालेले पाहायला मिळत आहे. मित्रांनो, इथं तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता, अ, हे जे फळं आहेत तर हे कशा प्रकारे इथं खराब झालेले आहेत, याला डंक मारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि जे फळ आहे तर ते आता इथं सडायला सुरुवात झालेली आहे. अ, इकडं पण पाहू शकता, हे जे फळ आहे पूर्ण हे इथं सडलेलं आपल्याला अ, अवस्थेत पाहायला मिळतंय. मित्रांनो, हे सुद्धा जे फळ आहे तर याला सुद्धा डंक मारलेला आहे आणि हे सुद्धा तिथं पिवळं पडून आपल्याला जे काही खराब आहे तर ते व्हायच्या अ, प्रक्रियेला इथं सुरुवात झालेली आहे. अ, मित्रांनो, अ, ही जी समस्या आहे फळं सडण्याची किंवा फळं खराब होण्याची, ही काय येते बरं? अ, मी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना नेहमी सांगत असतो, जे फळाला डंक मारणारी एक माशी असते ज्याला आपण फळमाशी असं म्हणत असतो. शेतकरी मित्रांनो, जी फळमाशी असते तर ते आपल्याला वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आपल्या पिकामध्ये जे आहे वेलवर्गीय पिकामध्ये, त्याच्यासोबतच इतर अ, जे पिकं असतात तर त्याच्यामध्ये आपल्याला फळांना डॅमेज करताना तिथं पाहायला मिळते. मित्रांनो, ज्यावेळेस फुलाचं रूपांतर फळामध्ये होत असतं, सेटिंग व्हायला सुरुवात होते, एकदम अतिशय कवळसं छोटंसं फळ असतं, तर अशा टायमाला जी फळमाशी असते तर ती आपल्या अ, शेतामध्ये येऊन जे काही फळ आहे तर ते डॅमेज करताना आपल्याला तिथं पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, फळमाशीच्या नियंत्रण करण्यासाठी एकदम जबरदस्त सोपा अ, पर्याय आहे, कमी खर्चिक पर्याय आहे. कुठल्याही प्रकारची जी काही फवारणी आहे तर ती करण्याची गरज नाही. मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे, बऱ्यापैकी ज्यावेळेस तुमच्या पिकाला फुलधारणा अवस्था सुरू होते तर अशा टायमाला आपल्याला आपल्या शेतामध्ये जे काही अ, सापळे असतात, मक्षकारी सापळे, तर ते तिथं बसवणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो सापळ्यामध्ये ज्या फळमाशा असतात तर त्या तिथे येऊन अटकतात. मित्रांनो, हा प्लॉट तर खराब झालेला आहे, परंतु आपण दुसऱ्या एका आणखीन एका जे अ, टरबूज उत्पादक शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्याची भेट घेऊया. नेमकं त्यांचा अनुभव काय आहे मक्षकारी सापळ्याबद्दल अतिशय थोडक्यात जाणून घेऊया. त्यांनी त्यांच्या टरबूज या पिकामध्ये अशा प्रकारची जी फळं आहेत खरबुजासारखी सडू नये किंवा फळमाशीपासून कशा पद्धतीनं तिथं वाचवलेले आहेत ते त्यांचं मनोगत अतिशय थोडक्यात सांगणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण जो खराब झालेला प्लॉट होता, अ, ज्याचे फळं आपल्याला खराब झालेले मी तुम्हाला दाखवले, परंतु शेतकरी मित्रांनो फळं खराब होऊ नये, फळाची चांगल्या प्रकारे गुणवत्ता क्वालिटी येण्यासाठी, अ, दादा तुमचं नाव सांगा.
दत्तू नथू पाटील.
अ, दादा, हे तुम्ही आपल्या शेतामध्ये काय लावलेलं आहे नेमकं?
हे जी फळमाशी असते ना,
हां, हे पहा, इथं फळमाशा आहेत.
हां, ती फळमाशी कोवळं जे कोवळं जे फ फळं असतं त्याला डंक मारते आणि ते फळ मग व्यवस्थित होत नाही, म्हणजे नाही नाही सारखंच होतं ते, एक्सपोर्टिंगला ते घेत नाही व्यापारी.
हम्म. कोवळं फळ बरोबर, बरोबर, खराब होऊन जातं. हम्म. बरोबर.
त्याच्या संरक्षणासाठी हे मक्षकारी ट्रॅप लावले.
अ, हे मक्षकारी ट्रॅप तुम्ही किती वर्षापासून लावताय?
हे तर आम्ही आठ दहा वर्षापासून वापरतो आहे, पण वेगळ्या वेगळ्या कंपनीचे वापरतो आहे.
बरोबर. हां,
पण ते आम्हाला याच्यातनं दिसलं का बुवा ह्या कंपनीचं प्रॉडक्ट चांगलं आहे असं.
चांगलं आहे. अ, याच्यामध्ये आता किती दिवस झालेत लावून अंदाजे?
दहा दिवस झाले याला लावायला.
बरोबर. याच्यात माशा पण अडकलेल्या आहेत.
हो, भरपूर मासे आहेत.
अ, एकदम जवळ येऊन दाखवा. इथं तुम्ही पाहू शकता, अ, कशा प्रकारे ज्या अ, फळमाशा आहेत तर अ, फळांना पंक्चर करणारे ज्या माश्या आहेत तर ते याच्यामध्ये येऊन अडकले
<coughs> हे लावल्यानंतर जे आहे ना, आमचं एकही फळ असं बुवा डॅमेज झालेलं आहे असं वाटत नाही आम्हाला.
हम्म. वाटत नाही, बरोबर.
हं.
अ, मित्रांनो, बऱ्यापैकी फुलधारणा अवस्थेच्या टायमामध्ये ज्यावेळेस आपल्या अ, पिकाला फुलं लागायला सुरुवात होतात फळ बनण्याच्या अगोदर, तर अशा टायमाला आपल्याला आपल्या शेतामध्ये जे काही मक्षकारी सापळे आहेत तर ते आपल्याला अ, सापळे शेतामध्ये बसवणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या फळमाशा असतात तर त्या फळमाशा त्या ट्रॅपमध्ये येऊन अडकतात आणि जे काही कवळं फळ आपण ज्याला म्हणतो तर त्याला डंक न मारल्यामुळे ते चांगलं आपल्याला झालेलं तिथं पाहायला मिळतं.
हां. हां. चांगलं. हां.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अ, राम राम दादा.
राम राम.